काय आंब्याला साडी घातलेली आहे आता ही. तर या आंब्याला साडी घालण्याचा फायदा काय झाला नेमकं, त्याचा फरक सांगू शकता का तुम्ही?
त्याचा फायदा म्हणजे असा का उन्हामुळं जो काही पिवळा डाग येतो अगोदर, त्यानंतर त्या डागाचं रूपांतर आपण असं यामध्ये होतं, म्हणजे आपली क्वालिटी खराब होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जर आपण आता हे फळं साडीमध्ये झाकलेलं नव्हते आणि त्याच्यानंतर आता हे बघा, हे जे फळं साडीमध्ये झाकलेली यांना अजिबात तुम्हाला कुठं डाग दिसणार नाही.
हो बरोबर आहे, झाकलेलं. हो हो, एकदम शायनिंग चांगले, जबरदस्त.
हो,
नाही, खूप छान. नाही, हे आपल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपली ही माहिती पोहोचलीच पाहिजे.
क्रॉप कव्हर म्हणून एक साडीचा उपयोग करणं स्वस्त आहे. तुम्ही जर नेट वापरायला जाणार तर खर्च जास्त वाढणार.
नाही, साडीचा चांगला उपयोग आहे.
हम्म.
दगड पण बांधले जाग जागेवर.
हो, ते साडी उडू नये म्हणून समजा.
हा, त्याचे आपण हे मार्केटमध्ये साड्या कितीला भेटत्या साधारणपणे? आपण हे आप
हे साड्याचे कॉस्टिंग म्हणजे स्वस्त आहे, दहा ते बारा रुपयाला साडी भेटते आपल्याला जुन्या साड्या.
म्हणजे सनबर्निंग होणे म्हणून आपण शेतकऱ्यांना आपण हे सल्ला देऊ शकतो समजा.
हो, त्यासाठी आपण वापर करू शकतो या साड्यांचा. हो,
खूप चांगलं आहे, म्हणजे खूप स्वस्तामध्ये सनबर्निंगसाठी बाबा साड्यांचा वापर करू शकतो.
म्हणजे आपण बॅगिंगच्या तुलनेत त्याचा प्रयोग केला होता, हेही सक्सेस आहे, पण बॅगिंगचं लस्टरच थोडं वेगळं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां, आता हे जे आहेत आता बघा ना, आता याच्यामुळेच म्हणजे सनबर्निंग झाले नाही तरी फळं बघा किती छान आहेत. खूप चांगलं, म्हणजे तुमचं बारकाईने लक्ष आहे सर याच्याकडे, असायलाच पाहिजे. जेवढा जीव लावला तेवढं चांगले फळं भेटतात. सर आता मला एक सांगा, आता आपण हे जे काही माल आहे याची हार्वेस्टिंग, माल काढायचा असेल तर याला अं, एक टनसाठी किती मजूर लागतील साधारणपणे?
सर, ह्या साईजचा जर माल असेल तर दोन मजूर एक टन माल काढू शकतो एका दिवसात. दहा क्विंटल माल सहज काढल.
एक शेतकऱ्याने काय करायला पाहिजे, यांचा हा जो सल्ला आहे, सनबर्निंग, फळाचं जे काही शुद्धता आहे, चांगल्या प्रकारची चमक आहे, ती चमक म्हणजे खूप चांगली दिसते. आता हे प्युअरच दिसते एकदम, दिसता क्षणी त्याच्यावरती नजर हटत नाही, म्हणजे हे फळ आहे. शेतकरी आता ज्यांच्याकडे घरी असे काय असतात, प्रत्येकाच्या घराच्या समोर एक तरी झाड लावलेलं असतं. आता कोणी लावत,
काडी डेव्हलप करायसाठी छाटणी घ्यावंच लागणार आहे ना.
बऱ्याच जणांना फळं लागत नाही, तर मग त्यांना आपण काय सांगू शकतो की फळं लागण्यासाठी बाबा
नाही, ते पालवी जतन करावं लागते. पावसाळ्यात जर तुम्ही काळजी घेतली तरच तरच तुम्हाला माल भेटणार.
आता ही पालवी, हे शेंडेच ना, आता हे आतापासून पावसाळ्यात,
हो, ते पावसाळ्यात, आता नाही, पावसाळ्यात हिची कटिंग होणार, हिची कटिंग होणार.
पावसाळ्यात कट, हा बरोबर, पावसाळ्यामध्ये
हा, सनबर्निंगचे फळं सगळं गळून गेले पाहिजे, आपण दाखवले असते ते. हे बघा, ते सनबर्निंगचा विषय.
डाग लागला,
हा, हे सनबर्निंगचा चट्टा आहे. ते साडीच्या वर, ते साडी खाली झाकलेलं असतं, ते झालं नसतं असं. आणि हे साडीच्या खाली झाकले, याला नाही येतो चट्टा.
हा पिवळा चट्टा दिसत नाही याला.
हा, सनबर्निंगचा परिणाम.
चांगलं.